सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर उद्या आहे श्रावणातील दुर्गाष्टमी. तर दुर्गाष्टमीला अतिशय उच्च कोटीची व महत्त्वाची अशी आपण सेवा पाहणार आहोत. तर आपण सर्वजण आपल्या गुरूंची सेवा करत असतो, पण त्यासोबत आपल्या घरात कुळदेव कुळदेवींच्या सेवा ह्या घडायला हव्यात. कारण जेव्हा आपल्या घरात कुळदेवीची कुळदेवांची सेवा घडत नाही तेव्हा मुलामुलींची लग्न विवाह न जमणं असेल, संतती प्राप्ती असेल, संतती न होणं, त्याचबरोबर नोकरी न लागणं, नोकरीमध्ये प्रमोशन न होणं, एखाद्या कामात किंवा कोणतंच हाती घेतलेलं काम हे विना अडथळा पूर्ण न होणं, आ पूर्ण हो न होणं, ह्या सर्व समस्या ह्या जेव्हा कुळदेवींची आपण क आपण जेव्हा कुलाचार करत नाही तेव्हाच घडतात. यासाठी आपल्याला गुरुमाऊली सांगतात की वर्षातून एकदा तरी आपल्या मूळ जे पीठ आहे, आता आपल्या महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठे आहेत, त्यापैकी तुमची जी कुळदेवी असेल तर त्या कुळदेवीला जाऊन तुम्हाला मानसन्मान करायला हवा. श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती राजराजेश्वरी म्हणजे आई तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई, महालक्ष्मी, रेणुका माता आणि सप्तशृंगी यापैकी तुमची कोणती देवी असेल तर त्या देवीला तुम्ही जाऊन तिचा मानसन्मान करायला हवा. तर आणि त्याचबरोबर मंगळवारी, शुक्रवारी, पंचमी, दुर्गाष्टमीला, अमावस्येला आपल्या कुळदेवीची सेवा आपल्या घरात व्हायला हवी. आता तुमच्या घरात ही जी मी सेवा दाखवणार आहे तर ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी व अखंड लक्ष्मी चिरकाल आपल्या घरात नांदावी यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर हा जो मी अभिषेक दाखवत आहे तर हा श्रीयंत्रावर करणार आहे आणि तुमच्याकडे जर कुळदेवीचा टाक असेल तर तुम्ही कुळदेवीच्या टाकावर करू शकता. आता माझ्याकडे कुळदेवीचा टाक नाही, कारण कुळदेवीचे टाक हे आमच्या गावी आहेत, म्हणून मी इथे श्रीयंत्रावर दाखते दाखवते. तुमच्याकडे दोन्हीपैकी जे काही असेल त्यावर करू शकता आणि दोन्ही असतील तर दोन्हीवर करू शकता. तर आता आपल्याला सेवा काय करायची आहे, आपल्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहावा, कुळदेवीचा आपल्या घराण्यावर कृपा आशीर्वाद राहावा, यासाठी आपल्याला प्रत्येक दुर्गाष्टमीला, पंचमीला तर ही सेवा करायची आहे किंवा मंगळवारी पौर्णिमेला तुम्ही करू शकता. तर सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. कुळदेवीच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. हा एक वेळा अभिषेक आपल्याला करायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला स्वामी स्तवन एक वेळा वाचायचं आहे आणि शक्य असल्यास एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करा. त्यानंतर किंवा मनातल्या मनात नवार्णव मंत्राचा जप करू शकता, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे श्री सूक्त म्हणत कुळदेवीच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर अभिषेक. तर मी श्रीयंत्रावर करत आहे. गळती असेल तर गळतीने करा, नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा करू शकता. तर आता हा जल अभिषेक का करायचा, तर हे तीर्थ जे आहे ते आपल्या कुटुंबातील सर्वांनी थोडं थोडं घ्यायचं व उरलेलं तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला हे घालू शकता. आता आपण अभिषेकाला सुरुवात करूया.
हरि ओम. हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजस्त्रजाम चंद्रा हिरण्यवक्षी जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्या हिरण्यविन्देय गामश्वपुरुषान्नहम् अश्वपूर्वारथमध्या हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीवादेवी जुषतां कासोस्मिता हिरण्यप्राकारमान्द्र ज्वलंती तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थिता पद्मवर्णा तमिहोपहवे श्रियं चंद्राप्रभासा यशसा ज्वलंती श्रियं लोके देवजुष्टामुदारां त्वा पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीने न शंता त्वा वृणे. या पद्धतीने संपूर्ण एक वेळा श्रीसूक्त म्हणून तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण श्रीसूक्तची षोडोपचारे पूजा करून अकरा लवंगांचा उपाय करणार आहोत, तर ते तुम्हाला पुढे दाखवेन. अभिषेक आपला झालेला आहे. अभिषेक झाल्यानंतर श्रीयंत्र स्वच्छ करायचं. आता मी तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून त्यापूर्वी श्रीयंत्र स्वच्छ केलं नव्हतं, पण तुम्ही जेव्हा अभिषेक कराल त्यापूर्वी श्रीयंत्र स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर श्रीयंत्रावर अभिषेक करा. कारण यातलं जर तीर्थ प्यायचं म्हटलं तर ते कुंकूमधील केमिकल जे आहे ते आपल्या पोटात जायला नको, यासाठी श्रीयंत्र स्वच्छ धुवून घ्या. आता तुम्ही जिथे श्रीयंत्र मांडात देव्हाऱ्यात ठेवत असाल तर त्या ठिकाणीच तुम्हाला ही पूजा करायची आहे किंवा सेपरेट पाटावर केलीत तरी चालेल. तर श्रीयंत्र घ्यायचं, ते लाल वस्त्र असेल तर लाल वस्त्रावर, माझ्याकडे नाही आहे कारण मी ते कलशाखाली ठेवलेलं आहे, त्यामुळे मी या वस्त्रावरती ठेवून दाखवते. थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावरती श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि श्रीयंत्राची आधी षोडोपचारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि ही पूजा चालू असताना ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असा संपूर्ण मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. तर हळदी कुंकू संपूर्ण लावून घ्यायचं. त्यानंतर श्रीयंत्राला आपल्याला अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आणि तुमच्याकडे जी फुलं उपलब्ध असतील तर ती फुलं तुम्ही वाहून घ्या श्रीयंत्राला. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि ही सर्व सेवा चालू असताना ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या पद्धतीने म्हणायचं. धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि तुमच्या घरात जो नैवेद्य असेल तर तो दाखवा. साखरेचा दाखवा, दुधाचा नैवेद्य दाखवा, फळाचा नैवेद्य दाखवा किंवा जे काही नैवेद्य तुमच्या बनेल तर ते नैवेद्य तुम्ही दाखवा. आणि सेम हे मी श्रीयंत्र करते तसंच तुम्ही कुळदेवीच्या टाकावर सेवा करू शकता. या दोन्हीवरही ही सेवा आपण करू शकतो आणि दोन्ही वेळेस एकदम जरी केली तरी चालेल. फक्त अभिषेक वेगवेगळ्या पात्रात तुम्ही घालू शकता. कुळदेवीचा टाक वेगळ्या पात्रामध्ये आणि श्रीयंत्राचा वेगळा, किंवा एक एक वेळा करून घ्या. आधी श्रीयंत्राला करून घ्या, त्यानंतर कुळदेवीच्या टाकाला करून घ्या जर तुमची इच्छा असेल तर. माझ्याकडे श्रीयंत्र आहे फक्त म्हणून मी श्रीयंत्रावर करत आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्य दाखवल्यानंतर आता आपल्या आपल्याला नऊ किंवा सोळा अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात.
तर मी तर सोळा लवंगा घेतल्या, तुम्ही नऊ किंवा सोळा लवंगा घेऊ शकता आणि ही सेवा तुम्ही सातत्याने चालू ठेवा, याचा अनुभव खूप सुंदर येतो. तुम्ही किंवा फक्त दुर्गाष्टमी पौर्णिमा अशी ही सेवा चालू ठेवू शकता. तुमची इच्छा असेल तर मंगळवारी शुक्रवारी सुद्धा करू शकता. आता ह्या लवंगा ज्या आपण घेणार आहोत ते अशा लवंगा घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या त्या. आणि हे जे फुलाची बाजू आहे ते आपल्याकडे होईल असं आपल्याला श्रीयंत्राच्या श्रीयंत्रावर समोरही ठेवायचे आहे किंवा कुळदेवीच्या टाकावर पायापाशी ह्या लवंगा आपल्याला व्हायच्या आहेत. आता या लवंगा वाहताना तुम्ही एकतर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता. ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असा मंत्र म्हणून एक एक लवंग आपल्याला ठेवायची आहे, नऊ किंवा सोळा. किंवा तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणू शकता. कमलात्मक मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. या पद्धतीने एक एक लवंग तुम्हाला वाहून घ्यायची आहे. आणि ल प्रत्येक लवंग वाहताना तुम्हाला प्रत्येक वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे किंवा महालक्ष्मी मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. आता अशा नऊ किंवा सोळा लवंगा वाहून घ्या. त्यानंतर या लवंगांचं काय करायचं तर या लवंगा तुम्ही औषध म्हणून खाऊ सुद्धा शकता किंवा याचा काढा करून पिऊ शकता, पण तिखट कोणत्याही भाजीत या लवंगा वापरायच्या नसतात. तर या लवंगा तुम्ही औषध म्हणून खाऊ शकता. खोकला असल्यावर तर आपण लवंगा खातच असतो, तर ह्या कुळदेवीच्या टाकावर ही अशाच लवंगा वाहू शकता आणि नसेल तर श्रीयंत्रावर वाहू शकता. तर या पद्धतीने आपल्या कुळदेवीची असेल किंवा माता लक्ष्मीची सेवा केल्यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो, कुळदेवीचा कृपा आशीर्वाद राहतो व कुळदेवीची आपल्या कुलस्त्री प्रत्येक घराण्यातील कुलस्त्रीकडून ही सेवा घडते व ही सेवा घडलीच पाहिजे. याचबरोबर दुर्गा सप्तशतीचे पाठ असतील तर त्या दुर्गा सप्तशतींचा पाठ वाचायला हवेत. त्याचबरोबर कुळदेवीची नित्यसेवेमध्ये दुर्गा सप्तशतीचे दोन दोन अध्याय या पद्धतीने वाचन करायला हवं. त्याचबरोबर आपला श्रीसूक्तचं दररोज एकदा तरी आपल्या घरात पठण व्हायला हवं. व्यंकटेश स्तोत्र असेल तर त्याचं पठण व्हायला हवं आणि श्रीयंत्र असेल तर ह्या घरात तुमच्या घरात या सेवा झाल्याच पाहिजेत. तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्रीसूक्त आणि त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा, विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा आणि कुबेर मंत्र अकरा वेळा. या पद्धतीने लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा कमळगट्ट्याची माळ अर्पण करून तुमच्या घरात झाल्याच पाहिजेत. आता आजची जी आपण सेवा पाहिली तर ही सेवा तुम्ही दुर्गाष्टमीला तसेच पौर्णिमेला करू शकता. ही सेवा अतिशय सुंदर आहे व प्रभावी आहे. या सेवेला सुद्धा सातत्य हवं. आपल्या घरात अखंड चिरकाल लक्ष्मी नांदावी यासाठी कुळदेवीच्या कृपा आशीर्वादासाठी ही सेवा प्रत्येक महिला सेवेकरींनी करावी ही माझी विनंती.
आणि प्रत्येक घरात श्रीयंत्र असावं. तसंच ते श्रीयंत्र का असावं हेही सांगते. आपल्या घरात अलक्ष्मीचा नाश होऊन शुभलक्ष्मीचा वास होतो. कुटुंबातील ताणतणाव दूर होऊन मंगलमय आनंदी वातावरण होतं. वास्तुदोष नाहीसा होतो. श्रीयंत्राच्या सानिध्याने मनशांती लाभते. श्रीयंत्राच्या पूजनाने आरोग्य समृद्धीची प्राप्ती होते. ग्रहबाधेचा दोष दूर होऊन इच्छित कार्य पूर्ण होण्यास मदत होते. लक्ष्मी प्राप्तीचे विविध मार्ग मोकळे होतात. व्यवसायाच्या ठिकाणी श्रीयंत्र ठेवल्यास व्यवसायात भरभराट होते. श्रीयंत्र यंत्राच्या नित्यपूजनाने विविध देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच आपली आध्यात्मिक प्रगती होते व माता लक्ष्मी अखंड चिरकाल आपल्या घरात नांदते. कारण या श्रीयंत्रावरती एकशे आठ लक्ष्मी आहेत, एकशे आठ पाकळ्या आहेत आणि श्रीयंत्राची जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा या स एकशे आठ लक्ष्मींची आपली सेवा घडत असते. आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा होते, जिथे माता लक्ष्मींची सेवा होते, तिथे त्या घरातून कधीच लक्ष्मी जात नाही, अखंड चिरकाल नांदते. आणि श्रीयंत्राची सेवा प्रत्येकाने करा. आणि हा नऊ किंवा सोळा लवंगांचा उपाय दर दुर्गाष्टमीला असेल, पंचमीला असेल किंवा पौर्णिमेला असेल करून पहा. सेवेमध्ये सातत्याला खूप महत्त्व आहे.
तसेच ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे अशांनी या सेवा करू नका. त्याचबरोबर या सेवा सर्वजण करू शकतात, महिला, मुली सगळे हे सेवा करू शकतात. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.